कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये असले तरीसुद्धा या ठिकाणी सोयीसुविधा कमी असल्यामुळे कुपवाड हे गावच म्हणावं लागेल. कुपवाड गावामध्ये मेन चौकात 5 शाळा आहेत. कुपवाडच्या मेन रोडच्या आसपास 1 जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा नंबर 1, 2 जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा नंबर 2, सौ Ashalata Annasaheb Upadhyay girls high school junior college Kupwad, 4 Akuj primary school Kupwad, 5 Akuj English medium school Kupwad, 6 Zeel international school Bamnoli, 7 Navkrishnawari English medium व Marathi medium school MIDC Kupwad, 8 Lathe polytechnical engineer college MIDC Kupwad या सर्व शाळा असून रोज कुपवाड व उपनगरामधून हजारो मुले मुली त्यांचे पालक हे चालत, सायकल व दुचाकीवरून सांगली ते कुपवाड MIDC main रस्त्यावरून येत जात असतात. कुपवाडमधील शाळा भरताना व सुटताना चौकामध्ये विद्यार्थी व पालकांची रस्त्यावर फार गर्दी असते. तसेच गावाच्या परिसरालगत MIDC असल्यामुळे कुपवाडमधील व आसपासच्या गावातील युवक कामासाठी याच मेन रस्त्यावरून येत जात असतात. कुपवाड MIDC कंपनीमधील अवजड वाहतूक ही याच कुपवाडच्या मेन रोडवरून होत असते. अशा परिस्थितीत कुपवाड चौकात वाहतुकीची कोंडी होते. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांचा, नागरिकांचा या रस्त्यावर अपघात होण्याची दाट शक्यता. शाळेतील विद्यार्थ्यांना रस्ता पार करण्यासाठी 10 ते 15 मिनिटं लागतात. तरी कुपवाड गावात ट्रॅफिक पोलीस व त्यांच्या सहाय्यासाठी 2 पोलीस शिपाई कर्मचारी यांची नेमणूक केली तर कुपवाडमधील येणाऱ्या काळात होणारा अनर्थ टळेल. याची वरिष्ठांनी लवकरात लवकर दखल घ्यावी अशी नागरिकांची मागणी आहे.